नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण अभियंता दिन 15 सप्टेंबरच्या निमित्ताने एक मालिका सुरू केली आहे आणि त्या मालिकेतील हा दुसरा भाग आज तुमच्यासमोर मी सादर करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पावसाचं पाणी अडवायचं म्हणजे वाहतं पाणी थांबवायचं, त्याचा वेग कमी करायचा, त्याला एका जागी स्थिर करायचं आणि त्याला जमिनीमध्ये मुरण्यास बाध्य करायचं. अशा प्रकारचं आपण ज्याला पुनर्भरण म्हणतो अशी आपण कामं करत असतो. आणि त्याच्यामध्ये आपण एक दुसरा पर्याय असा घेतला होता की रूफ टॉप हार्वेस्टिंग, म्हणजे छतावर जे पावसाचं पाणी पडतं, पाऊस पडतो, ते पाणी सगळं एकत्रित करायचं, संकलित करायचं आणि ते पाईपद्वारे जमीन पातळीला आणून ते साठवायचं. म्हणजे जमिनीखाली समजा संप वगैरे केला असेल त्याच्यामध्ये किंवा शोषखड्डा वगैरे केला असेल त्याच्यामधून ते जमिनीत सोडायचं, जेणेकरून आजूबाजूच्या भूजल पातळीमध्ये वाढ होईल आणि ती खाली गेलेली ती वर येईल. तर हे झालं रेन वॉटर हार्वेस्टिंगबद्दल. परंतु प्रत्यक्षात जेव्हा पाऊस पडतो आणि अनेक ठिकाणी पाणी वाहून जातं, ज्याला आपण रनऑफ म्हणतो, आणि ह्या रनऑफचा वापर करून आपल्याला रोड rain water harvesting करता आलं तर काय अडचण आहे? अशा पद्धतीचं एक तंत्रज्ञान, अशा पद्धतीचं एक काम <clears throat> हे लातूर मंडळाचे अधीक्षक अभियंता Dr Salim Shaikh यांनी करून दाखवलेला आहे. आणि त्यांचा तो जो प्रयोग आहे तो प्रयोग त्यांनी गंगापूर ते निवळी, म्हणजे लातूर जिल्ह्यातला हा जो टप्पा आहे त्या 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये दुतर्फा त्यांनी हा प्रयोग यशस्वीपणे राबवला. आणि साधारण असे 70 रोड रेन वॉटर हार्वेस्टिंगचे जे आपण त्याला चर असं म्हणायचं नाही, तर ते जे स्ट्रक्चर आहे, ती जी यंत्रणा आहे 70 शोषखड्ड्याची, ते त्यांनी उभी केलेली आहे. आणि ह्या उभ्या केलेल्या यंत्रणेचे चांगले परिणाम त्यांना प्राप्त झाले. आणि ऑगस्ट 2022 ते मे 2023 या काळात त्यांनी निरीक्षण केलं आणि ऑक्टोबर 2022मध्ये जेव्हा 886 मिलीमीटर पाऊस पडला त्या परिसरात, आणि त्यामुळे या खड्ड्याद्वारे पावसाच्या पाण्याचं जमिनीमध्ये मुरण्यास चालना मिळाली आणि जमिनीच्या म्हणजे पाणी भूजलाचं पुनर्भरण झालं आणि परिसरातील जे शेतकरी होते त्यांच्या विहिरींची पाणी पातळी वाढली. म्हणजे भूजल पातळी खाली गेल्यावर विहिरींचं पाणी खाली जातं आणि भूजलाद्वारे पुनर्भरण झालं तर पाणी पातळी वर येते. अशा 30 शेतकऱ्यांच्या 13 विहिरी व 30 bore चं पाणी पातळीचं निरीक्षण केल्यावर 2021च्या तुलनेत ह्या पातळीमध्ये वाढ झाल्याचं दिसून आलं.
आता हे पावसाचं पुनर्भरण झालं, फेरभरण झालं आणि पाणी किती मुरलं तर 11 कोटी 17 लाख लिटर पाणी ह्या शोष खड्ड्यांद्वारे मुरलेलं आहे. आणि ही सगळी जी यंत्रणा Dr Salim Shaikh हे उच्च विद्या विभूषित म्हणजे MTech आणि PhD अशा दोन्ही उच्च विद्या त्यांनी प्राप्त केलेल्या आहेत. अशा दोन्ही पदव्या त्यांच्याकडे आहेत. आणि आपलं अभियंता म्हणून, शासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना, आपलं कर्तव्य निभावत असताना आपल्या परिसरामध्ये सुद्धा अशा प्रकारचं काम करून निसर्गाकडून उपलब्ध होणारे पाणी भूगर्भात जिरवून त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं सामाजिक कामसुद्धा Dr Salim Shaikh या अधीक्षक अभियंत्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे ते केवळ स्थापत्य अभियंता न राहता सामाजिक अभियंता, समाज अभियंता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा एक प्रकारे पुढे आलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आता ह्यांचं जे Dr Salim Shaikh यांचं जे शोष खड्डा तंत्रज्ञान आहे त्याचा जो आकार आहे तो 250 ते 300 मीटर ह्या अंतराने, म्हणजे सेंटर टू सेंटर डिस्टन्स हे साधारण 250 ते 300 मीटर आहे. आणि 12 फूट लांबीचा हा जो शोष खड्डा आहे त्याची लांबी 12 फूट, 15 फूट लांब व 12 फूट उंचीचे, म्हणजे 12 फूट रुंदी, 15 फूट लांबी आणि त्याची जी खोली आहे ती 12 फूट. असं जे हे जे <clears throat> ह्याचं जे व्हॉल्यूम आपण कॅल्क्युलेट केलं तर ह्या सगळ्या व्हॉल्यूमसाठी त्यांनी 3 स्तरीय रचना केलेली आहेत. म्हणजे विशिष्ट आकाराचे दगड, त्याच्यानंतर खडी, त्याच्यानंतर विटांचे तुकडे आणि गरज पडेल तर पुन्हा वाळू किंवा असं काही थरांमध्ये, म्हणजे लेयर्स ज्याला असं म्हणतो, त्या लेयरच्या माध्यमातून त्यांनी <clears throat> येणारं पाणी व्यवस्थित फिल्टर होऊन ते त्या चराच्या माध्यमातून जमिनीत खाली मुरेल अशा पद्धतीची ही रचना आहे. आणि साधारण 1.5 फुटाच्या उंचीपर्यंत, म्हणजे शेवटच्या थराच्या 1.5 फूट वर पाणी राहील आणि उरलेलं पाणी पुढच्या शोष खड्ड्यामध्ये वाहून जाईल अशा पद्धतीचं त्यांनी PVC पाईपची सुद्धा रचना केलेली आहे. म्हणजे 15 सेंटीमीटर पाणी तिथे राहिलं, म्हणजे 15 सेंटीमीटर पाणी तिथं साचलं तर तेवढं त्याच्यावरचं पाणी PVC पाईपद्वारे पुढच्या खड्ड्यामध्ये व्हायला मोकळीक त्यांनी दिलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या चरांच्यावर त्यांनी कॉन्क्रीटचा थरसुद्धा दिला आहे, जेणेकरून हे चर ढासळणार नाहीत आणि त्यांना एक प्रकारचं ते बळकट होतील, स्ट्रेंथनिंग त्यांचं एक प्रकारे होईल. अशा पद्धतीचं हे काम Dr Salim Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या पर्यवेक्षणाखाली यशस्वीपणे झालेलं आहे. आणि 2021-22च्या सुमारास त्यांच्या या संशोधन प्रकल्पाची सुरुवात झाली होती आणि जिल्हा नियोजन समितीतून त्यांना साधारण 30 लाख रुपयांचा निधी त्या काळात मंजूर झाला होता. आणि त्यांनी गंगापूर ते निवळी रस्त्यावर सावरगाव, गंगापूर, चिंचोलीराव दरम्यान 10 किलोमीटर अंतरात उजव्या बाजूस 33 आणि डाव्या बाजूस 37 असे 70 शोषखड्डे तयार केले. आणि 2022चं हे काम आज त्यांना चांगले परिणाम देत आहे आणि पाण्याचे चांगले परिमाण उपलब्ध होत आहेत, जे भूगर्भात मुरून शेतकऱ्यांच्या bore असेल, विहिरी आहे, त्याची पाणी पातळी वर आणत आहे. आणि Dr Salim Shaikh यांचं जे हे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान त्यांनी त्याचं patent म्हणजे स्वामित्व हक्क, बौद्धिक संपदा हक्क घेण्यासाठी सुद्धा शासकीय कार्यालयाकडे patent चा अर्ज केलेला आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे. आणि त्यांचं हे तंत्रज्ञान तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनासुद्धा त्यांचा तो उपक्रम आवडला होता आणि तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांनीसुद्धा त्यांच्या या प्रकल्पाचं कौतुक केलेलं आहे. अत्यंत कमी खर्चातील ही खड्डा निर्मिती, ही शोषखड्डा निर्मिती फक्त 60,000 रुपये ह्याला खर्च येतो, 60 ते 65 हजार. आणि रस्त्याच्या आजूबाजूनी वाहून जाणारं पाणी जर असं आपण अशा पद्धतीने एकत्रित करून, संकलित करून शोषखड्ड्याच्या माध्यमातून जमिनीत जिरण्यासाठी, मुरण्यासाठी बाध्य केलं आणि आजूबाजूच्या भूगर्भातील भूजलाची पाणी सातळी वाढवण्यास, वर आणण्यास मदत केली तर ते शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल. वाहून जाणारं पाणी वाया जाणार नाही, ते सत्कारणी लागेल आणि जलसंधारणाचं एक अनोखं काम होईल आणि दुष्काळग्रस्त भागाला हे भूगर्भातील पाणी पातळी वाढवण्याद्वारे नवसंजीवनी देण्याचं काम, टँकर मुक्त करण्याचं काम आणि अशा उपलब्ध भूजल पातळीमुळे आजूबाजूला जी हरितपट्टा तयार होणार आहे आणि त्याच्यामुळे जनावरांना चारा वैरण तयार होणार आहे, अशा पद्धतीचं हे समग्र समाज विकासाचं काम Dr Salim Shaikh यांच्या माध्यमातून पुढे आलेलं आहे. आणि अभियंता दिनाला अभियंता दिन आणि अनवट वाट असे दोन्ही योग या अभियंता श्री सलीम शेख यांच्या कार्यामुळे जुळून आलेले आहेत. Dr Salim Shaikh यांच्या या अभिनव प्रकल्पाचं, संशोधनाचं आपण सगळे कौतुक करूया आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पाणी उपलब्ध करून देऊन जे सामाजिक काम केलं आहे त्या कामाला त्या कामाचं कौतुक करूया, त्यांचं अभिनंदन करूया, त्यांच्या कामाला शुभेच्छा देऊया आणि अभियंता दिनाच्या निमित्ताने त्यांच्यापासून प्रेरणा, प्रोत्साहन घेऊन आपणही असं काही वेगळं काम करता येतंय का याच्यासाठी याच्यासाठी अभ्यास करूया, याच्यासाठी तशी दृष्टी निर्माण करूया आणि समाजासाठी आपण आपलं योगदान देऊया. या नोटवर मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. आपला हा अनवट वाट चॅनेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, अभियंत्यांपर्यंत पोचवा आणि सगळ्यांना ह्याच्यात सामील करा. अनवट वाटेवरचे असे विषय आपण इथं घेऊन येतो, त्याच्यावर चर्चा करतो, माहिती देतो. माहिती सांगताना काही कमी जास्त गोष्टी होतात, काही चुका होतात, तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून त्याच्यातला जो गाभा आहे त्याच्यावर लक्ष द्यावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. अभियंता दिनाच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.